नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती कोल्हापूर, आवक सहा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार आठशे, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे. बाजार समिती जालना, आवक एकशे चार क्विंटल, किमान दर सहा हजार, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर दोन हजार. बाजार समिती अकोला, आवक सातशे क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे, कमाल दर अठ्ठावीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक दोन हजार नऊशे बावीस क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर दोन हजार दोनशे, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास. बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक एक हजार एकशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर दोन हजार पाचशे, सर्वसाधारण दर दोन हजार. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक तेरा हजार दोनशे सतरा क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार आठशे, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे. बाजार समिती विटा, आवक वीस क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर दीड हजार. बाजार समिती कराड, आवक नव्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे, कमाल दर दोन हजार पाचशे, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे. बाजार समिती अकलूज, आवक तीनशे चाळीस क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे. बाजार समिती सोलापूर, आवक सत्तावीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर अठराशे. बाजार समिती बारामती, आवक सातशे शहाण्णव क्विंटल, किमान दर आठशे एक, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. बाजार समिती येवला, आवक दहा हजार क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार चारशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पंच्याहत्तर. बाजार समिती येवला अंदरसूल, आवक पाच हजार क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर दोन हजार पाचशे तेरा, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास. तसेच बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट, आवक चारशे ऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार, क कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर दीड हजार. बाजार समिती लालसगाव सॉरी लासलगाव निफाड, आवक सहा हजार नऊशे तीस क्विंटल, किमान दर अकराशे, कमाल दर दोन हजार सातशे, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे. तसेच बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक आठ हजार आठशे सत्त्याण्णव क्विंटल, किमान दर दोन हजार, कमाल दर दोन हजार सहाशे, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंधरा. बाजार समिती जळगाव, आवक चौदाशे एकवीस क्विंटल, किमान दर सहाशे सत्तावीस, कमाल दर दो दोन हजार पाचशे, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे बहात्तर.
बाजार समिती नागपूर आवक दोन हजार क्विंटल, किमान दर चौदाशे, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे. बाजार समिती सिन्नर आवक तीन हजार एकशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार तीनशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे. तसेच बाजार समिती संगमनेर आवक बारा हजार सहाशे बेचाळीस क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार सातशे अकरा, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पंचावन्न. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील हरभरा बाजारभाव तुम्ही तर बघितलेच आहे. तर आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर ही माहिती जाणून घेतल्यानंतर कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय अधिक दर हे देखील नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.